नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला आपण सविस्तर व्हिडिओ पाहूयात. नुकत्याच आलेल्या बातमीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाच्या थकीत हप्त्यासंदर्भात अत्यंत महत्त्वाचं शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं असून आता कर्मचाऱ्यांना december महिन्याच्या वेतनामध्ये सदरील थकीत हप्ता मिळणार आहे. नुकतंच माननीय शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडील पत्र क्रमांक शी समापू शिक्षक शिक्षकेतर T 56 23 24 62 37 दिनांक 20/12/2023 यांनी रोजी काढलेल्या पत्रानुसार माहे december 2023चे ऑनलाईन देयक सातव्या वेतन आयोगाच्या तिसऱ्या हप्त्यासह अदा करण्याबाबत निर्देश प्राप्त झालेले आहे. त्यामुळे क्षेत्रीय स्तरावर तांत्रिक कारणास्तव शाळांनी देयके सादर न केल्याने 2022 ते 23मध्ये अदा करावयाचा राहिलेला सातवा वेतन आयोगाचा पहिला व दुसरा हप्ता तसेच या आर्थिक वर्षात नियमित देय असलेला तिसरा हप्ता अदा करण्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे. त्यामुळे सातवा वेतन आयोग हप्ता अदा करताना तो वेतन देयकासोबत अदा करावा लागत असल्याने माहे december 2023च्या वेतनासोबत अदा करण्यासाठीचे आदेश आहेत. माननीय शिक्षण संचालक यांनी संदर्भीय पत्रात दिलेल्या निर्देशानुसार या विभागातील लेखाशीर्ष 22020442 व 22020478 या लेखाशीर्षामध्ये माहे december 2023चे वेतन देयक सातवा वेतन आयोगाचा राहिलेला पहिला व दुसरा हप्ता तसेच नियमित देय असलेल्या तिसऱ्या हप्त्यासह अदा करण्यासाठी आपल्यामार्फत तात्काळ देयकामध्ये योग्य ते बदल करून अचूक वेतन देयक दिनांक 26/12/2023पर्यंत ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याची कारवाई करावी असे सूचना दिलेल्या आहेत. भविष्यात सातवा वेतन आयोग पहिला, दुसरा व तिसरा या हप्त्याबाबत तक्रारी उद्भवल्यास हे कार्यालय जबाबदार राहणार नाही, तसेच त्याबाबतची सर्वस्व जबाबदारी आपली राहील याची नोंद घ्यावी असे निर्देश प्राचार्य, मुख्याध्यापक, सर्व खाजगी अनुदानित माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, D.Ed महाविद्यालय, उत्तर विभाग, चेंबूर, मुंबई यांना अधीक्षक वेतन व भनणी पथक यांना मुंबई, बृहन्मुंबई उत्तर विभाग, चेंबूर यांनी दिले आहे. तर आपल्याला व्हिडिओ हा कसा वाटला कृपया कॉमेंट्समध्ये सांगा. तसेच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.